नमस्कार नमस्कार, बोला.
कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
नक्कीच, धन्यवाद.
आपलं यूट्यूब चॅनल Todkar Havaman Andaj या चॅनलवर तुम्ही नवनवीन आपले अंदाज टाकता, त्याचा शेतकऱ्यांना बराचसा फायदा होतोय.
नक्कीच नक्कीच.
आणि शेतकऱ्यांना मी असं सांगेल की बाबा तोडकर साहेबांच्या सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करावे. हां, तर सर आजपासूनचा नवीन हवामान अंदाज टोटल महाराष्ट्राचा सर शेतकऱ्यांना पाहिजे तर तो तुमच्या शब्दामध्ये सांगा.
चालेल. आता तुम्ही कॉल केलाय, ही वेळ आहे 9 वाजता, आजची 20 तारीख आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आपण कालही सांगितलंय की उद्या 20 तारखेला काही पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना आणि या भागांमध्ये भाग बदलत आगमन होईल. दुपारनंतर काही ठिकाणी परभणी सारख्या, नांदेड सारख्या, यवतमाळ, चंद्रपूर सारख्या ठिकाणी त्या झालेल्या आहे. अहमदनगरही काही ठिकाणी पाऊस होईल, तर ते पण चालू आहे. तर आता जिल्ह्यानुसार सांगायचं म्हटलं सर, तर आजची जर कंडिशन बघितली आपण 10-11 वाजेपर्यंत, तर तुमचा जो हिंगोली पट्टा आहे हा बऱ्यापैकी कव्हर करणार आहे. हिंगोलीपासून दक्षिणेस 10 किलोमीटर ते 20 किलोमीटर अंतरावरती आणि उत्तरेस वाशिमपर्यंत पाऊस आहे. पूर्वेकडनं पुसदच्याही भागांमध्ये काही ठिकाणी पाऊस येणार आहे. तर विशेष म्हणजे महाराष्ट्रातला जो जोर आहे उद्याच्या डेटला, तर जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, पश्चिम महाराष्ट्रातले सर्व जिल्हे. आता पश्चिम महाराष्ट्र हे शेतकऱ्यांना स्पष्ट समजणार नाही, कारण की काही काही लोकांना हे समजत नाही. तर आता जिल्ह्यानुसार सांगायचं म्हणलं पश्चिम महाराष्ट्राची कहाणी, तर सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याचबरोबर पंढरपूर, धाराशिव, बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यादेवीनगर, मालेगाव, धुळे, कन्नड, सिल्लोडपर्यंत उद्याची मजल आहे. आणि या भागांमध्ये पाऊस 2 टप्प्यामध्ये येणार आहे. लक्षात घ्या, पहिला टप्पा जो आहे तो दुपारच्या सुमारासमध्ये असेल आणि संध्याकाळचा टप्पा 6:30 त्या दरम्यान असेल. रात्री मग मध्यरात्री ही सिस्टम बनत जाईल, गरमीच्या लेवलवरती अवलंबून आहे. तर उद्या लातूर जिल्हा, नांदेड परिसरामध्ये काही मोजक्या भागांना म्हणजे 20 ते 25% भागांना सकाळच्या पहारी 21 तारखेला सकाळच्या पहारी पाऊस सक्रिय होऊ शकतो आणि तो पाऊस नंतर पुन्हा गरमीमध्ये रूपांतर होऊन एक 12-1च्या दरम्यान काही ठिकाणी, तर काही ठिकाणी 4-5 वाजता पुन्हा ऍक्टिव्हिटी दाखवणार आहे. जालन्यामध्ये सर्व तालुक्यांना उद्याचा पाऊस आहे, पण अंबड, वडीगोद्री परिसर, शहापूर, शहागड परिसर या भागात देखील जास्त जोर राहणार आहे. पैठण, गंगापूर परिसरात आहेच. आता राहिली मधील विदर्भातल्या बुलढाणा, अकोला, अमरावती आणि चंद्रपूर, गोंदियाची कहाणी. तर पूर्व विदर्भामध्ये सर्व जिल्हे मोडतात, ते जिल्हे आहेत अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाट, वर्धा, यवतमाळ परिसरामध्ये उद्या लवकरच पाऊस आगमन करणार आहे. म्हणजे दुपारची एक दीडची टायमिंग असेल किंवा त्याही अगोदर होईल. तर वातावरणाचं स्वरूप कसं राहील हेही तुम्हाला सांगण्यात येईल. तर बुलढाणा, जळगाव या परिस्थिती कंडिशन अशी की इकडे भाग बदलत आहेत. 65% भागांना तो पाऊस होईल. पण जे काही पश्चिम महाराष्ट्र आहे, ज्याची नाव मी तुम्हाला आता घेतली, यांच्या भागातली टक्केवारी आहे 80%. म्हणजे 20% भाग सोडला तर सोडेल पहिल्या दिवशी पाऊस. पहिल्या दिवशी 100% भाग घेतच नाही कधीच.
हा, आणि परभणीची टक्केवारी आहे, म्हणजे मराठवाड्याची टक्केवारी आहे, ज्यामध्ये जालना, हिंगोलीपर्यंत भाग आहे, नांदेड वगैरे, लातूर, परभणी, परळी वैजनाथ असे जे काही धाराशिवपर्यंत पट्टा येतोय, यांची टक्केवारी आहे 75 ते 70%, म्हणजे 25% भाग पहिल्या दिवशी सोडू शकतो. आणि खानदेशाची टक्केवारी आहे 35 ते 25%, म्हणजे कमी आहे. तर आता ह्या कमी असलेल्या भागांची कंडिशन आपण जर पाहिली तर ही टक्केवारी 23 तारखेपर्यंत पूर्ण भरून निघणार आहे. 23, 24 आणि 25चा पाऊस फुल्ली परफॉर्मन्स करतोय, तो सगळ्या जिल्ह्यांना करतोय, असा एकही जिल्हा नाही. यामध्ये कामं करता येणार नाही शेतकऱ्यांना त्या दिवशी. म्हणजे ह्या पाऊस सकाळूनही सक्रिय होऊ शकतो, दुपारीही सक्रिय होऊ शकतो आणि संध्याकाळी सक्रिय होऊ शकतो. पण ज्या भागांमध्ये सकाळनंतर दुपारनंतर जर ऊन पडलं, 2:30 किंवा 2च्या सुमारास कडक ऊन राहणार आहे, तर ह्या उन्हाचा तडाखा जिथे जास्त असेल तिथे मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देखील होऊ शकतो. आणि पुन्हा एक विशेष म्हणजे वातावरण हे धुरकट धुळीचं असणार आहे. म्हणजे सगळ्यात बारीक अंदाज म्हणजे तर हा आहे की प्रत्येक परतीच्या पावसामध्ये वातावरण हे धुरकट राहतं, दिवसभर आकाशाची विजिबिलिटी म्हणजे अंधुकपणा, हा अंधुकपणा सुद्धा असतो. वातावरणात ढग पूर्ण दिसत नाहीत, कवाशी बनले आणि कवाशी बरसले हे पण नाही मिळालं का, त्याला परतीचा पाऊस म्हणतात. आणि अजूनही याचं एक लक्षण जर सांगायचं म्हणलं तर याच्या खाली आपली ते बारीक किडे असतात बघा, त्याला घोडे म्हणतो आपण काही काही ठिकाणी, ते किडे सुद्धा ढगांच्या पुढे पुढे फिरत असतात किंवा आजूबाजूला फिरत असतात. आता सगळ्यात मोठा अजूनही सांगायचं म्हणलं, 13 सप्टेंबरला हवामान खात्याने सुद्धा एक न्यूज दिली होती आणि चक्क नंतर 4-5 दिवसानंतर ती न्यूज बंद केली. त्यानंतर आजही पुन्हा त्यांची न्यूज आली आहे, जवळपास 18 ते 19 घंटे झाली त्याला न्यूज येऊन. तर हा परतीचाच मान्सून आहे, कुठलाही गैरसमज करून घेऊ नका. आणि विशेष म्हणजे सवडकर सर, जे परभणीला, मंठ्याला, अजून काही ठिकाणी सोयाबीन घासणं वगैरे तुम्ही पाहिले वगैरे परिसरामध्ये, हे फक्त घाबरणं नाही, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आहे. काही काही ठिकाणी युट्यूबर्सनी माझ्या रेकॉर्डिंगला महाप्रलय दिलाय, तो पण होणार आहे, पण हे सगळीकडे होत नसतं. तुम्ही ज्या ठिकाणी तुमची सोयाबीन घासून गेली, वड्याचं पाणी तुमच्या रानातून वाहून गेलं, त्या ठिकाणी गंजी घालताना 10 वेळेस विचार करा. फक्त हे सांगणं आहे, हा सतर्कतेचा इशारा आहे. तुमचे काही प्रमुख प्रश्न असतील तर तुम्ही ते मांडू शकता.
तर सर, आता भरपूर शेतकऱ्यांचं सोयाबीन काढलेलं आहे, आलेलं आहे. भरपूर शेतकऱ्यांनी कमेंट केलेलं की दादा आम्हाला 21 आणि 22 तारखेला सोयाबीन कापायचं आहे, तर त्याचं नियोजन कसं करावं?
आता बघा, महाराष्ट्रात उद्या दुपारनंतर वातावरण पूर्णपणे गच्च होते. आता खानदेश आणि बुलढाण्याच्या भागातल्या शेतकऱ्यांना 2:30 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत कामं करता येईल. तसं काही काही गावांना दिवसभर कामं करता येईल, पण ते गाव सांगणं कठीण असतं मॉडेलनुसार. गावांची संख्या 50-60 हजार पर्यंत जाईल, त्यामुळे 50-60 हजार गावांची आपण नावे नाही घेऊ शकत मॉडेलवरती बघून.
हो सर, हो.
पण पश्चिम महाराष्ट्राला 12-12:30च्या आतमध्ये काम आवरून घ्यावं लागते, नंतर झाकण्याची तयारी ठेवावी लागणार आहे. त्याचबरोबर धाराशिव, सोलापूर, सातारा पट्ट्यामध्ये सुद्धा हे कामं लवकर आवरून घ्यावं लागतील. हिंगोली परिसराला 12:30 1च्या दरम्यान कामं आवरून घ्यावं लागतील. आणि 22 तारखेला सुद्धा हीच टायमिंग आहे आणि 23 तारखेला सकाळपासून कामं बंद राहतील.
हां. सकाळपासून 23 तारखेला पाऊस सुरू होणार आहे सर?
सकाळपासून बऱ्याच ठिकाणी सुरू होईल, म्हणजे 30 ते 40% भागांना सुरू होईल, पण त्या भागाचा पाऊस भागामध्ये का होईल याची गॅरंटी नाही ना.
हां.
त्यामुळे कामं जर अडखळत असेल, कामं करा तुम्ही, तर गोळा करणं आणि टाकण्यासोबतच करावं लागणार, तुम्हाला टाकण्याची तयारी सोबतच ठेवावं लागणार आहे.
हं, हं. हं.
आणि 23, 24, 25 ही तारीख 3 दिवस झडीसारखी आहे.
हां. हं.
26 तारखेपर्यंतही झडीसारखं वातावरण होऊ शकतं.
तर सर, झडीचं वातावरण आहे, पण ते जोरदार आहे का मध्यम आहे का कमी आहे?
आता झडीचे प्रकार सर 3 असतात.
हं, हं.
एक म्हणजे झड असते ती बुरबुर, ती मान्सूनच्या पावसाची झड असते.
हो सर. हं.
ही परतीच्या पावसाची झड आहे, याच्यामध्ये अतिमुसळधार येऊ शकतो.
हं. हं.
एक्झाम्पल सांगायचं म्हणलं तर पोळ्याला 1 सप्टेंबरला 31 तारखेला झडीसारखं होतं, 1 सप्टेंबरला झडीसारखं होतं आणि 2 सप्टेंबरला पण झडीसारखं होतं, पण तो मुसळधार होता.
हं.
ढगाळलेल्या वातावरणामध्ये थंडपणा असला आणि आपल्यावर तर बारीकच पाऊस येईल असं काही नाही, याच्यामध्ये मुसळधार पाऊस आहे.
हं. हं, हं.
आणि सगळ्यात मोठा अंदाज म्हणजे हा पाऊस 6 ऑक्टोबर पर्यंत कायम आहे.
हं. आजपासून ते 6 ऑक्टोबर पर्यंत कायम आहे का?
कायम आहे, हो.
बरं सर, आता भरपूर शेतकऱ्यांचा आता एक शेवटचा प्रश्न आहे की बा आज तर पासून उद्यापासून तुम्ही सांगितले पाऊस कुठे कुठे सुरू होणार, पण आता परतीचा प्रवासाची एकदम एक्झॅक्ट तारीख कोणती?
एक्झिट तारीख सर हीच आहे. आपण ह्या गोष्टीला आपण मानतो, पण आता बरेच जण मानणार नाहीत.
आजचीच आहे का सर?
जोपर्यंत हा 20 तर कसं आहे, पूर्व विदर्भाकडनं सुरू झालाय.
20 सुरू झाला का परतीचा प्रवास?
तुम्ही चंद्रपूरचे काही न्यूज बघा, त्याचबरोबर नांदेडमध्येही काही ठिकाण झालंय.
हं,
पण आता कसं आहे माहितीये का, परतीचे वारे सुरू झाले की त्या दिवशी पाऊसच पडला पाहिजे असं बऱ्याच जणांचा गैरसमज आहे.
हं, हं, हं,
परतीच्या पावसात कधी कधी 8-8 दिवसही वारे सुरू होत नाहीत. परतीच्या वारे ज्यावेळेस तो पाऊस तुम्हाला लक्षणं दिसून येतील त्यावेळेस तो गृहीत धरला जातो.
हं. हां, हां.
आणि विशेष म्हणजे शास्त्रीय कारण सांगायचं म्हटलं, त्याच्या अगोदर मी शास्त्रीय कारण सांगितले, पण ते मानणार नाही कोणी याला.
हं, हं, हं.
ज्या दिवशी तुम्हाला न्यूज मध्ये पाहताल, हवामान खात्याचे न्यूज पाहताल, त्या दिवशी कळतं की यांनी सांगितलं होतं की परतीचा पाऊस या दिवशी सुरू झाला, तेव्हा सगळा वर्ग मानतो.
हो हो सर.
हा, आणि याची प्रचिती तुम्हाला 24 पर्यंत येईल. आता बऱ्याच जणांनी सांगितलं की इतकं मोठं होणार नाही, अमुक होणार नाही, तमुक होणार नाही.
हं,
आपण बरेच जणांचे व्हिडिओ पाहिले, ज्येष्ठ हवामान अभ्यासकांचे व्हिडिओ पाहिले की त्यांनी महाप्रलय नाही होणार सांगितलंय, परत ढगफुटी मुसळधार असे काही कुठे महापूर वगैरे येणार नाही असं सांगितलंय.
हं,
तर यांना 25 तारखेला उत्तर देऊ आणि पुन्हा एक उत्तर 4 ऑक्टोबरला देऊया, म्हणजे कसं महापूर झाला, कुठे महापूर झाला हे दाखवून देऊ.
हं. बर बर, ठीक आहे सर, धन्यवाद. आपल्या अंदाजामुळे भरपूर शेतकऱ्यांना अंदाज मिळतो आणि आपल्या अंदाजानुसार भरपूर शेतकरी आपले अंदाजानुसार शेती करतात तुमच्या सांगण्यानुसार, आणि त्यांचा शेतकऱ्यांना एकदम फायदा होतो आणि तुम्ही संदर्भासह शेतकऱ्यांना स्पष्टीकरण देता, त्याच्यामुळे आपले मनापासून धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
Okay sir.